आणि एक ब्रेकिंग न्यूज समोर येते हिंगोली शहरामधून. हिंगोली शहरामध्ये दिवसा ढवळ्या एका तरुणावर चाकू हल्ला झालाय. हिंगोली शहरातील पोलीस पेट्रोल पंपासमोरील ही घटना आहे. चाकू हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झालाय. हिंगोली शहरात दिवसा ढवळ्या एका तरुणावर चाकूने हल्ला करण्यात आलाय. हिंगोली शहरातील पोलीस पेट्रोल पंपासमोरील ही घटना आहे. या चाकू हल्ल्यामध्ये एक तरुण गंभीररित्या जखमी झालेला पाहायला मिळतोय. ही घटना जी आहे ती CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली पाहायला मिळते.
तर आपण पाहतोय, हिंगोली शहरात दिवसाढवळ्या एका तरुणावर चाकू हल्ला झालाय. कृष्णा जगताप अशा या जखमी तरुणाचं नाव असून या जखमी तरुणावर हिंगोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी तरुण बजरंग दलाचे पदाधिकारी असल्याची माहिती समोर येते. चाकू हल्ल्याचे कारण अजून अस्पष्ट आहे. हिंगोली शहर पोलिसांकडून तपास सुरू आहे. चाकू हल्ल्याचा CCTV समोर आलाय.